रविवार दिनांक 18 रोजी मध्यरात्रीनंतर सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील सेंट्रल टेक्स्टाईल्स मिल या टॉवेल उत्पादक उद्योगास प्रचंड मोठी आग लागण्याची घटना घडली. या उद्योगात अग्नितांडव निर्माण झाले. मालक हाजी उस्मान मंसुरी यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील 8 जणांचा अक्षरशः अग्नितांडवात भाजून मृत्यू झाला. सोलापुरातील अग्नितांडवाची वार्ता प्रसार माध्यमांमार्फत जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. या दुर्दैवी घटनेबद्दल देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती रावसाहेब दानवे, खासदार प्रणिती शिंदे आदींनी शोक व्यक्त करीत मंसुरी परिवाराचे सांत्वन करीत त्यांना धीर देत शासकीय मदतीची घोषणा केली. दरम्यान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे मात्र सोलापुरात अग्नितांडव पडून तब्बल 6 दिवस उलटले तरी अद्याप उद्भवलेले आगीचे थैमान बघायला फिरकले नाहीत. पालकमंत्री हा त्या संबंधित जिल्ह्याचा पालक असतो. या जिल्ह्याची पालक या नात्याने पालकमंत्र्यांवर जिम्मेदारी असते, किंबहुना मोठी जबाबदारी असते, कारण संबंधित जिल्ह्याचं पालकत्व या मंत्र्याने स्वीकारलेले असते. तद्वतच रविवारी पहाटे लागलेली आग सोमवारी रात्रीपर्यंत धुमसत होती. भीषण आग विझवण्यासाठी 11.5 तास थरार चालला होता. 8 जणांच्या मृत्यूसह कोट्यावधींची हानी या अग्नितांडवात झाली. या घटनेबद्दल सर्वत्र अद्यापही हळहळ व्यक्त होतोय. इतकं सगळं सोलापुरात भयानक घडून सुद्धा पालकमंत्री या नात्याने जयकुमार गोरे यांनी या घटनेकडे ढुंकून सुद्धा का पाहिलं नाही, असा आश्चर्यजनक सवाल उपस्थित केला जात आहे. देशाच्या राष्ट्रपती, पंतप्रधान, विरोधी काँग्रेसचे नेते, मुख्यमंत्री, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते या सर्वांना सोलापूरच्या भयंकर अग्नितांडव घटनेबद्दल सांत्वनासाठी वेळ मिळतो आणि पालकमंत्री म्हणून ज्यांच्यावर खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे त्या जयकुमार गोरे यांना वेळ का मिळू नये, असा सवाल देखील सुज्ञ सोलापूर जिल्हावासियांमधून व्यक्त केला जात आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, काँग्रेसचे नेते यांच्यापेक्षा पालकमंत्र्यांचे शेड्यूल बिझी आहे का, असा उपहासात्मक प्रश्न देखील उपस्थित केला जातो. सेंट्रल टेक्स्टाईल मिल या टॉवेल उत्पादक कंपनीमधील अग्नितांडवाच्या दुर्दैवी घटनेसंदर्भात सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अत्यंत संवेदनशीलता दाखवली. प्रत्येक आघाड्यांवर यंत्रणा कार्यरत केली. सोलापूर परिसरातील औद्योगिक वसाहतींमधील सर्व उद्योगांचे फायर आणि इलेक्ट्रिक ऑडिट करून घेण्याला यंत्रणा कामाला लावली. सोमवारीच तातडीने प्रशासनामधील संबंधित अधिकाऱ्यांची बैठक लावून कार्यवाही सुरू केली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर जयकुमार गोरेंची वर्णी लागल्यानंतर गेटकेन पालकमंत्र्यांचा मुद्दा चर्चेत आला होता. या दरम्यान गोरे यांनी मी गेटकेन कसा ठरेन, सोलापूर जिल्ह्यात माढा लोकसभेचा मतदारसंघ आहे. लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये माझं माणखटाव विधानसभेच्या मतदारसंघात बोराटवाडी हे गाव येते, तेव्हा मी गेटकेन पालकमंत्री कसा, असा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता.
दरम्यान मी या जिल्ह्यातीलच भूमिपुत्र असा जेव्हा नामदार गोरेंनी उल्लेख केला होता, त्या अनुषंगाने सोलापूरच्या अग्नितांडवाची परिस्थिती त्यांनी आपलेपणाने का हाताळली नाही असा मुद्दा विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. विसंगती जाणवते असे विरोधक म्हणतायत. सोलापुरात बहुधा यापूर्वी कधी नव्हे ते न भूतो न भविष्यती असे घडलेले अग्नितांडव प्रकरणी उद्भवलेली दुर्दैवी परिस्थिती आणि त्यावर तातडीनं करायच्या उपाययोजना यासंबंधी जिल्ह्याचे पालक म्हणून जयकुमार गोरे यांनी सोलापुरात ठिय्या मांडून परिस्थिती हाताळायला हवी होती. मात्र त्यांनी तसे केले नाही. प्रशासनाला सूचना भ्रमणध्वनीवर केल्याही असतील, पण तेवढ्याने त्यांची जबाबदारी संपली असे म्हणता येणार नाही असा उद्योजकांचा सूर आहे. सोलापूरला अक्षरशः हादरून सोडणारं अग्नितांडव अक्कलकोट रस्त्यावरील औद्योगिक वसाहतीमधील सेंट्रल टेक्स्टाईल्स मिलमध्ये घडलं. या अग्नितांडवानं या वसाहतीतील कारखान्यांमधील त्रुटी आणि निवासासारख्या बेकायदा बाबी समोर आल्या. गेंड्याची कातडी पांघरलेल्या MIDC आणि महापालिका प्रशासनाने त्रुटींबद्दल पर्यायाने जबाबदारीबद्दल एकमेकांकडे बोट दाखवायला सुरुवात केली. कातडी बचाव भूमिकेसाठी त्यांच्यामधून तू तू मय मय चालू झाले, ते अद्यापही सुरूच आहे. सोलापुरातील अग्नितांडवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधून त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. आगीच्या थैमानाच्या धर्तीवर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे घटनास्थळी तसे खूप उशिराने पोहोचले. महापालिकेची ढिसाळ यंत्रणा देखील त्यांच्याकडून तशी उशिरानेच लागली. दुसरीकडे लोकप्रतिनिधी खासदार प्रणिती शिंदे आणि सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी घटनास्थळाची पाहणी करून दक्षतेने परिस्थिती हाताळली. पाहत रहा lokprahar news.